बरोबर नाही आहे. लोक माननीय मोदीजी, माननीय देवेंद्रजीचे बरोबर आहे. त्यांच्या काय हाल होईल ते सर्वांना माहीत आहे. त्यांच्या फक्त मुंबई महानगरपालिका नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपडा साफ होईल.
सर, त्याचीच ही कारणं आहेत का? त्याचीच ही कारणं शोधली जात आहेत का?
नाही, कारण नाही, लोकांचे विकास पाहिजे, लोकांना मोदीजी पाहिजे, लोकांना देवेंद्रजी पाहिजे. जे काही आता ते त्यांच्याकडे महानगरपालिका होती.
की ही जी काही वोट चोरी झाली, लोकशाही जी अडचणीत आली, कुठे ना कुठे ते आपल्याला लढावं लागेल. त्यामुळे उत्साहामध्ये हा मोर्चा होईल असं वाटतं.
तुम्हाला वाटतंय की राज्य निवडणूक आयोग या मोर्चेची दखल घेईल? आतापर्यंत ज्या पद्धतीने तुम्ही पत्रकार परिषद घेतलेले आहेत, अनेक गोष्टी तुम्ही देखील समोर आणलेल्या आहेत, परंतु आतापर्यंत दखल झाली नाही.
नाही, मला वाटत नाही इलेक्शन कमिशन दखल घेईल, पण या मोर्चातून एक नक्की होणार आहे, लोकांच्या मनामध्ये जी खतखत आहे ती आता पुढे येईल, रस्त्यावर येईल. लोकांना सुद्धा कळलेलं आहे की हे जे सरकार आज सत्तेत आलेलं आहे, जे कॉन्ट्रॅक्टरचा फक्त विचार करतात, गुंडांचा विचार करतात, सामान्य लोकांचा विचार करत नाही, हे चोरी करून हे सत्तेत आलेले लोक आहेत.
दादा, मोर्चा या ठिकाणी निघणार आहे, त्यापूर्वी पोलिसांची परवानगी नाही, पोलीस या ठिकाणी दिसलं कडेकोट बंदोबस्त आहे.
आता पोलिसांनी जे काय करायचं ते करू द्या, कोणी त्यांना घाबरत नाही. एक तर आपण गेल्या काही दिवसांमध्ये जर बघितलं तर पोलीस प्रशासनावर राजकीय दबाव असल्यामुळे पोलिसांकडनं सुद्धा चुकीच्या प्रकारचे निर्णय त्या ठिकाणी दिले जातात. जिथं कारवाई करायला पाहिजे तिथं कारवाई करत नाही, जिथं नको करायला पाहिजे तिथं करतात. त्यामुळे पोलिसांना काय करायचं त्यांना करू दे. आम्ही मात्र लोकशाही टिकवण्यासाठी आणि संविधानासाठी लढाई लढणार आणि रस्त्यावर आता जे उतरलंय हा मोर्चा पूर्ण होणार.
पत्रकार परिषद जरी तुम्ही महाविकास आघाडी म्हणून घेतली असती तरी काँग्रेस कुठंच दिसत नाही, नाही रस्त्यावर कुठेही बॅनर दिसतात, सगळ्यांचे झेंडे दिसतात, मात्र काँग्रेसचे कुठंच काही दिसत नाही. दादा,
काही पक्ष बॅनर लावतात, झेंडे देतात, काही देत नाहीत. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष काही दिवसांपूर्वी त्यांनी वक्तव्य केलं होतं की आम्ही येणार आहोत, पाठिंबा आहे, त्यामुळे ते वक्तव्य काफी असं मला वाटतं.
पण आता वाटतंय दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर शरद पवार येत आहेत, ऐकलं जाईल, काही बदल घडतील, याचा इम्पॅक्ट राहील.
ते शेवटी प्रयत्न आपल्याला करावा लागतो. लोकशाहीमध्ये प्रयत्न आपल्या हातामध्ये असतात आणि ते प्रयत्न हे सर्व मोठे नेते आणि कार्यकर्ते करतात. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे का सत्तेत आज जे लोक आहेत त्यांच्यात अहंकार इतका आहे, माज इतका आहे, त्यांना असं वाटतं की त्यांच्याकडे आकडे आमदाराचे असल्यामुळे ते काही केलं तरी चालेल, पण कुठेतरी त्यांना त्यांचा माज उतरवला पाहिजे, त्यांना जमिनीवर आणलं पाहिजे, ही भूमिका आमच्या सगळ्यांची आहे.
राज्य निवडणूक आयोगावर कुणाचं प्रेशर आहे या राजकीय म्हणजे सत्ताधारी पक्षाचं?
100% भाजपचे जे प्रमुख नेते आहेत, नाही तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या नेत्यांचा दबाव हा इलेक्शन कमिशनवर आहे, हे अनेक वेळा आपल्याला बघायला मिळालेलं आहे.
दादा, तुम्ही सातत्याने सांगताय की निवडणुका मग घेऊ नका जोपर्यंत हे सगळं दुरुस्त होत नाही, मात्र आता बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकदम तोंडावर येऊ घातलेल्या आहेत, मग आता निवडणूक